काय ही इलेक्ट्रिक स्कूटर घेण्याची योग्य वेळ आहे? सर्व ईव्ही कंपन्या 20,000 ते 60,000 रुपयापर्यंत डिस्काउंट देत आहेत. तसं पाहिलं तर उत्सवाचा काळ देखील नाहीये. मग कंपन्यांचा ग्राहकांवर इतकं प्रेम वाढण्याचं कारण काय आणि कोणती कंपनी किती डिस्काउंट तुम्हाला सध्या या मार्च महिन्यामध्ये देत आहे हे जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ संपूर्ण बघाच, पण पैशाचं नुकसान करायचं नसेल तर शेवटी मी एक महत्त्वाची बाब सांगितलेली आहे, ती नक्की पहा. नमस्कार, मी अजिंक्य आणि तुम्ही पाहताय Auto Helper Marathi. मित्रांनो, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तुमच्या कानावर आलंच असेल की 31 मार्च 2024 नंतर fame 2 ही केंद्र सरकारची सबसिडी संपणार असून त्यानंतर दुचाकीसाठी उपलब्ध असलेली 22,000 रुपयापर्यंतची सबसिडी आता ग्राहकांना 1 एप्रिल नंतर मिळणार नाही. मग तुमच्या मनात हा प्रश्न नक्की आला असेल की मग कंपन्या आत्ताच का डिस्काउंट देत आहे, सबसिडी संपल्यानंतर 1 एप्रिल पासून डिस्काउंट तसा द्यायला पाहिजे ना? त्याच्या मागचं मुख्य कारण सबसिडीमध्ये राहिलेली अमाऊंट. सरकारने fame 2 सबसिडी लागू केली त्यावेळेस अलॉट केलेले 10,000 करोड रुपये आणि त्यातले सध्या राशीतले 2,000 करोड रुपये शिल्लक राहिले असून कंपन्या आता याचा जास्तीत जास्त फायदा घेण्याचा प्रयत्न करत आहेत. हे पहा, 1 एप्रिल नंतर कंपन्यांना मार्केटमध्ये टिकायचं असेल तर सबसिडी बंद होऊन सुद्धा कमी किमतीमध्ये गाडी विकणं अनिवार्य असेल आणि 2,000 करोड मधली सबसिडी लॅप्स होईल. मग जर मार्च महिन्यातच सबसिडी प्लस डिस्काउंट ग्राहकांना मिळाला तर त्यांचाच डबल फायदा होईल, परंतु कंपन्यांच्या सेलमध्ये ग्राहकांच्या नोंदीमध्ये देखील वाढ होईल. मग भविष्यात सर्व्हिस आणि इतर गोष्टी आल्यास त्यामुळे दोघांचा फायदा होणार आहे. त्यामुळे कंपन्यांनी सध्या डिस्काउंट देण्याचा जोर लावलेला आहे आणि तुम्ही ग्राहकांनी याचा पुरेपूर फायदा घ्यायला हवा, कारण अशी संधी परत तुम्हाला कधीच मिळणार नाही. 1 एप्रिल 2024 पासून 20 ते 30 हजार रुपयांपर्यंत वाहनांच्या किमतीमध्ये वाढ होईल, त्यामुळे त्वरा करा. आता बघूयात कोणती कंपनी किती डिस्काउंट सध्या तुम्हाला मार्चमध्ये देत आहे. या लिस्टमध्ये सर्व ब्रँडेड इलेक्ट्रिक स्कूटर्स आणि बाईक मॅन्युफॅक्चरर यांना मी स्थान दिलेलं आहे. चायनीज कचरा असलेल्या गाड्यांना सबसिडी मिळत नाही, त्यामुळे ते यात सामील केलेले नाहीत आणि तसल्या गाड्या तुम्ही घेऊ पण नका. टॉर्क मोटर्सच्या क्रेटॉस आर या इलेक्ट्रिक बाईकवर 31 मार्च पर्यंत तब्बल 37,500 रुपयांचा मोठा डिस्काउंट दिला जात आहे. ऑफर नंतर ही बाईक आता 1,50,000 रुपयांच्या एक शोरूम किमतीमध्ये सध्या उपलब्ध आहे, ती तुम्ही घेऊ शकता. क्रेटॉस आर मध्ये 9 किलोवॉट मोटर आणि 4 किलोवॉट our battery pack दिला आहे. 105 किलोमीटरचे टॉप स्पीड, 180 किलोमीटरची सर्टिफाईड रेंज या गाडीमध्ये तुम्हाला मिळते. नेक्स्ट कंपनी आहे TVS. TVS कंपनीच्या iQube या इलेक्ट्रिक स्कूटरवर 40,000 रुपयापर्यंतचा डिस्काउंट सध्या दिला जात आहे. कंपनी 5 वर्ष एक्सटेंडेड वॉरंटी सुद्धा यामध्ये तुम्हाला देत आहे. आयक्यूबच्या बेस्ट मॉडेलची किंमत 1,29,000 रुपये ऑन रोड सध्या आहे आणि S या मॉडेलची किंमत 1,34,000 रुपये सध्या ऑन रोड झालेली आहे. याचा तुम्ही नक्की लाभ घ्या.
iQube base आणि एस मॉडेलमध्ये 4.4 किलोवॉटची BLDC motor मिळते, सोबत 3.04 किलोवॉटवरची बॅटरी पॅक दिली जाते. ही स्कूटर 100 किलोमीटरची रेंज प्रदान करते आणि 78 किलोमीटरचे टॉप स्पीड या गाडीमध्ये तुम्हाला मिळते. नेक्स्ट कंपनी आहे बजाज. सध्या मार्केटमध्ये कोणत्या गाडीची सर्वात जास्त क्रेज असेल तर ती बजाजच्या या चेतक इलेक्ट्रिक गाडीची आहे. पण कंपनी कोणताच डिस्काउंट सध्या ग्राहकांना देत नाही. डिस्काउंट नसूनही अर्बन मॉडेल सध्या 1,15,000 रुपयांच्या किमतीमध्ये सध्या तुम्हाला मिळत आहे आणि प्रीमियम 1,35,000 रुपयात मिळत आहे. हां, पण 1 एप्रिल नंतर ही किंमत 22,000 रुपयांपर्यंत वाढू शकते. पुढची कंपनी आहे एथर. एथर एनर्जी सध्या भारतीय मार्केटमध्ये 24,000 रुपयांचा डिस्काउंट देत आहे. हा डिस्काउंट 31 मार्चपर्यंत वैध असणार आहे. या डिस्काउंट नंतर एथर 450S या मॉडेलची किंमत 1,09,000 रुपये इतकी एक शोरूम झालेली आहे आणि एथर 450Xच्या 2.9 किलोवॉट आवर बॅटरी पॅकच्या मॉडेलची किंमत 1,38,000 आणि 3.7 kilowatt hour battery pack मॉडेलची किंमत 1,44,000 रुपये इतकी एक शोरूम झालेली आहे. एथर 450S आणि एथर 450X मध्ये 2.9 किलोवॉट आवर बॅटरी, 90चा टॉप स्पीड, 90ची रेंज जी खरी आहे. 450X मध्ये 3.7 kilowatt hour battery pack असणारे एक मॉडेल आहे, त्याचा ऑप्शन आहे, त्याच्यामध्ये 110 किलोमीटरची खरी रेंज मिळते. बाकी टॉप स्पीड वगैरे त्याच्यामध्ये सुद्धा सेम असेल. नेक्स्ट कंपनी आहे बेंगलोरचीच बाउन्स कंपनी. बाउन्स या कंपनीची इन्फिनिटी E1 scooter सध्या मार्केटमध्ये असून 17,700 रुपयांचा डिस्काउंट या स्कूटरवर दिला जात आहे. E1 plus या बेस्ट मॉडेलची किंमत 90,000 रुपये झाली असून E1 LE ची किंमत जी आहे ती 95,000 रुपये आणि E1 ची किंमत 1,05,000 रुपये एक शोरूम झालेली आहे. E1 plus आणि E1 LE या दोन मॉडेलमध्ये 1.9 किलोवॉट आवर आणि 70+ किलोमीटरची रेंज दिली जाते, 65 किलोमीटरचे टॉप स्पीड दिलं जातं. तर E1मध्ये 2.5 किलोवॉट आवरचा बॅटरी पॅक आणि 100+ किलोमीटरची रेंज तसेच 55 किलोमीटरचे टॉप स्पीड दिले जात आहे. नेक्स्ट आहे हिरो मोटोकॉर्पतर्फे येणाऱ्या विडा इलेक्ट्रिक स्कूटरवर सध्या 47,000 रुपयांचा तगडा डिस्काउंट दिला जात आहे. फ्लिपकार्ट आणि अमेझॉनवरती ही गाडी तुम्ही परचेस करू शकता. कंपनीच्या V1 plus या गाडीची किंमत होते 1,15,000 रुपये एक शोरूम आणि प्रो मॉडेलची किंमत होते 1,45,900 रुपये एक शोरूम. vida V1 plus मध्ये 3.4 kilowatt hour battery pack आणि 6 किलोवॉट मोटर दिली जाते. या मॉडेलमध्ये 80 किलोमीटरचे टॉप स्पीड मिळते, 100 किलोमीटरची रेंज मिळते. vida V1 Pro मध्ये 3.9 किलोवॉट आवर बॅटरी आणि 6 किलोवॉटची मोटर दिली जाते. या मॉडेलमध्ये 80 किलोमीटरची टॉप स्पीड, 110 किलोमीटरची रेंज जी आहे ती कंपनी क्लेम करते. आता पुढची कंपनी आहे ओला इलेक्ट्रिक. सध्या भारतातील सर्वात जास्त इलेक्ट्रिक स्कूटर विकणारी कंपनी ओला इलेक्ट्रिक असून 25,000 रुपयांपर्यंत त्यांच्या स्कूटरवरती सध्या जे वेगवेगळे मॉडेल्स आहेत त्याच्यावरती तुम्हाला डिस्काउंट दिला जात आहे. या व्यतिरिक्त वुमन्स डे साठी 2,000 रुपये डिस्काउंट त्यांनी अनाऊन्स केला होता. 8 वर्षाची वॉरंटी सुद्धा सध्या दिली जात आहे. S1 Pro हे मॉडेल आता फक्त 1,29,999 रुपयांच्या एक शोरूम किमतीत उपलब्ध आहे. S1 Air 1,05,000 तर S1X Plus 85,000 रुपयांच्या एक शोरूम किमतीमध्ये सध्या मिळत आहे आणि त्याचा लाभ तुम्ही नक्की घ्या. S1 Pro मध्ये 11 किलोवॉटची मोटर, 120 किलोमीटरचे टॉप स्पीड, 195 किलोमीटरची रेंज आणि hyper mode, hill hold assist यांसारखे फीचर्स आहेत. S1 Air आणि S1X Plus मध्ये 6 किलोवॉटची मोटर, 90 किलोमीटरचे टॉप स्पीड, 151 किलोमीटरची जी रेंज आहे ती मिळते. तुम्ही पाहिलं असेल की कोणत्या कंपनीच्या स्कूटरवर किती डिस्काउंट मिळतो आहे.
सध्या मी सांगितलेल्यापैकी कोणत्याही कंपनीची इलेक्ट्रिक स्कूटर तुम्ही घेतली आणि तुम्हाला डिलिव्हरी अगदी एप्रिलमध्ये जरी मिळाली तरी तुम्ही fame 2 या केंद्र सरकारच्या सबसिडीसाठी पात्र ठरणार आहात. त्यामुळे शक्यतो आत्ताच गाडी बुक करा, काय असतील ते डॉक्युमेंट्स द्या आणि तुमची गाडी रिझर्व्ह करून ठेवा. हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. जय महाराष्ट्र.